महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वसमत येथील ठक्कर बाजार येथील शिवप्रेमीच्या वतीनं शिवजयंती उत्सव आणि खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून शिवजयंती साजरी करण्यात येते. त्यावेळी उपस्थित विष्णू चव्हाण, राजूभाऊ क्षीरसागर, गजानन पत्रे, रंगनाथ चव्हाण, गंगाप्रसाद गणाचार्य, लखन बोड्डेवार, एकनाथ सोळंके, विजय कदम, किशोर चव्हाण, प्रवीण चव्हाण, गजानन बोराटे, विश्वनाथ खराटे, गणेश राखोंडे, रामू चव्हाण, रत्नाकुमार मारकोळे आदी सर्व शिवप्रेमी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराज की जय. आम्ही दरवर्षी आमचा मित्रमंडळ म्हणजे आमचे एक 10 एक जण मित्र आम्ही असतो. दरवर्षी आम्ही शिवजयंती अशीच साजरी करतो आणि ह्यावेळेस पण साजरी केली आम्ही शिवजयंती. आमचे जरा मनोज जरा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला एकच एवढंच साकडं घालतो की आमच्या उपोषणाला यश द्यावे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दरवर्षी काय उपक्रम असतात तुमचे?
दरवर्षी आमचा उपक्रम असतं म्हणजे खिचडी वाटप, खिचडी पाणी, म्हणजे अशाच गरजे वस्तूचा आम्ही वाटतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.